नमस्कार दादा, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
राजू यशवंत धोत्रे,
हां, राहणार गादेगावचा आहे.
गादेगाव, पंढरपूर पंढरपूर तालुका.
अं, काजळी खिल्लारमध्ये किती महिन्याचा आहे?
ही आठ महिन्याचं आहे.
आठ महिन्याची. आणि नाव काय ठेवलं इथं?
हा, हे अनु.
अनु. आठ महिन्याचे अनु बघा, प्युअर काजळी ब्रीड उतरलेला आहे. अं, शिंग, नागपुडी, नक्या, शेपूटगुंडा आणि डोळा, भोवया सुद्धा त्याच्या काळ्या आहेत पूर्ण. आणि हे ब्रीड आपल्या घरचं आहे का विकत घेतलं?
घरचं आहे, घरचं आहे.
घरचं आहे. गादेगाव हे काजळी खिल्लारसाठी फेमस आहे बघा. आणि किती जीव आहे बघा मालकाचा कालवडीवर आणि कालवडीचा मालकावर. आणि अशी वस्तू सांभाळायचं म्हणल्यावर जीव काढून ठेवावा लागतोय.
इंदापुरात दुसरा नंबर केला तिनं.
तर इंदापूर प्रदर्शनामध्ये याचा दुसरा नंबर आला होता. आणि आज वर्षा आतील गटात आहे.
आत आत आत
हा, वर्षात.
वर्षा आतील गटामध्ये काय होतं बघू जानवडीचं. आणि ही पण तुमचीच आहे?
हा हा ते सांग रे, मुलाखत सांग.
ही पण त्यांचीच गाय आहे बघा. अं, ही दाताला
जुळले जुळलेले.
दाताला जुळलेली आहे बघा. काजळी खिलारमध्येच टाकले,
हां,
बघू शकता. हिचं काय नाव?
तिचं नाव रेणुका.
रेणुका. ही तिचीच आहे?
नाही,
नाही. अं, ही रेणुका आहे बघा, दाताला जुळलेल्या गटामध्ये. आणि गाईचं माप बघू शकता, लांबी, उंची, शिंगाची लांबी मेन ही आहे की ज्या त्या वयामध्ये शिंग किती मोठी झालेत आणि कुठल्या आकारामध्ये आहेत. हिनं कुठं कुठं नंबर घेतलेला आहे?
मग मध्ये पहिला पण नंबर घेतला.
बर, मौदमध्ये पहिला नंबर घेतलेला आहे. आज किती मैदानं झाली?
हे दुसरं मैदान.
दुसरंच मैदान आहे बघा. आणि जवळ असल्यामुळं पंढरपूर आणि गादेगाव त्यांनी नाद केलाय. जानू आणि अनु आणि ही रेणू आणलेले आहे मैदानामध्ये. थोडं फिरवा, अशी गोल फिरवा,
फिरव फिरव.
ही पाय बरा. हा, आता पाय मारा आता बघा.
बघू शकता.
हा,
नादखुळा. आता गाभण आहे की
हो.
मग बस की.
नवव्या महिन्यामध्ये आहे.